श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रेयांची पूजा करतात. या दिवशी Dattjayanti साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. यंदा Dattjayanti गुरुवारी आलेली आहे. अत्यंत हे शुभ मानलं जातं, कारण गुरुवार हा दत्तगुरूंच्या पूजेसाठी समर्पित आहे. 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 8:38 सुरू झालेली आहे पौर्णिमा, तर 5 डिसेंबर 2025 रोजी सकाळी शुक्रवारी 4:44 पौर्णिमा असणार आहे. हा दिवस भगवान दत्तात्रेयांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवतांचे एकत्रित रूप मानले जातात. दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी श्री दत्ताचे तत्व पृथ्वीवर इतर कोणत्याही दिवसांपेक्षा 1000 पटीने जास्त सक्रिय असते. असे म्हटले जाते की दत्तात्रेय जयंती साजरी केल्याने जीवनातील मुख्य समस्या सोडवता येतात आणि व्यक्तीच्या यशातील अडथळे दूर होतात, संकटे येणारी दूर होतात. आपल्या सनातन धर्मात Dattjayanti ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान दत्तांचा जन्म झाला. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रामध्ये साजरा केला जातो. आणि याच दिवशी आपल्याला गुरुवारी मार्गशीर्ष पौर्णिमेला संध्याकाळी असा एक दिवा लावायचा आहे की त्यामुळे आपल्या घरातील दोष, काही संकटे, इडापिडा संपणार आहेत. असे मानले जाते की या दिवशी लोक व्रत करतात, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. या दत्त जयंतीच्या दिवशी दत्त मंदिरात आकर्षक सजावट करून, पाळणा सजवून मोठ्या उत्साहात भजन कीर्तन केले जाते. दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये दत्त जयंतीनिमित्त 7 दिवसांचा सप्ताह सुद्धा असतो. इतकं महत्त्व या दत्त जयंतीला दिलं जातं. मार्गशीर्ष पौर्णिमा पौर्णिमेची तिथी ही भगवान श्रीहरी विष्णू आणि संपत्तीची देवी यांना समर्पित मानली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंची पूजा देखील केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी येते. या महिन्यात म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या या व्रताला विशेष असे महत्त्व आहे.
त्यामुळे मार्गशीर्ष पौर्णिमेला 32 पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखले जाते. या दिवशी आपण व्रत करून दान केले तर आपल्याला केलेल्या दानापेक्षा 32 पट फळ जास्त मिळते आणि म्हणून या पौर्णिमेला 32 पौर्णिमा असेही म्हटले जाते. तसेच या त्या दिवशी आपण दान केले तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. मार्गशीर्ष पौर्णिमा ही वर्षातील शेवटची पौर्णिमा मानली जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी Dattjayanti तसेच अन्नपूर्णा जयंतीसुद्धा साजरी केली जाते. यामुळे या मार्गशीर्ष पौर्णिमेला अनन्य साधारण असे महत्त्व दिले जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेला जर आपण व्रत करून काही उपाय केले तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणून आजच्या व्हिडिओत आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. त्यामुळे गुरुवारी 4 डिसेंबर रोजी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी फक्त संध्याकाळी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य नष्ट होते. 100 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा एक उपाय आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त असे कमेंटमध्ये लिहा. पहा, हा जो उपाय आहे तर हा आपल्याला गुरुवारी कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे. तर तुम्हाला शक्य असेल तर हा जो एक दिवा आहे तर हा आपल्याला सायंकाळी दिवे लावण्याच्या वेळी अर्थातच 6 वाजल्यापासून तुम्ही रात्री 11 वाजेपर्यंत केव्हाही हा दिवा लावू शकता. ही पौर्णिमा तिथी गुरुवारी संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर असणार आहे आणि आपल्याला या पौर्णिमेच्या वेळेमध्येच हा जो उपाय करायचा आहे तो अगदी आपण पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठून स्नान वगैरे करून आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद वापरून थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि थोडेसे पांढरे तीळ टाकून स्नान करायचं आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करायला खूप महत्त्व दिले जाते. या पवित्र गंगेवरती स्नान केले तर आपल्याला अनेक पुण्याची प्राप्ती होते. या Dattjayanti दिवशी, या पौर्णिमे दिवशी आपण दिवसभर नामस्मरण करायचे आहे. त्याचबरोबर दत्त मंदिरात किंवा औदुंबरच्या झाडाची पूजा करायची आहे.
शक्य असल्यास दिवसभर उपवास करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार असल्यामुळे आपण हा उपवास तर करणारच आहात, त्याचबरोबर पूजा देखील अगदी मनोभावे करायची आहे. त्यानंतर सायंकाळी आपल्याला अतिशय महत्त्वाचा असा दिवा लावायचा आहे, जेणेकरून आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत आणि आपल्या घरातील इडापिडा दूर होणार आहेत. हा दिवा लावण्यासाठी थोडंसं गव्हाचं कणिक घ्यायचं आहे आणि ते मळायचं आहे. गव्हाचं कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला हळद घालायची आहे. दिव्यांना थोडासा पिवळसर कलर येईल एवढी हळद तुम्हाला त्या पिठामध्ये घालून या पिठाचे तुम्हाला 2 दिवे तयार करायचे आहेत. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं तूप नसेल तर तुम्ही यामध्ये तेल घालू शकता. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. या दिव्यामधला एक दिवा हा आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडेसे मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत, हळदी कुंकू तुम्हाला घ्यायचा आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ते तांदूळ तुम्ही घेऊन गेले होते ते हातामध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि हे तांदूळ तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचे आहेत आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. यानंतर या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. या वृक्षाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना सुद्धा आपल्याला हाच मंत्र म्हणायचा आहे. बघा, या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी या पिंपळ वृक्षामध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा वास आपल्याला दिसून येतो आणि ही पौर्णिमा देखील त्यांना समर्पित आहे. या दिवशी जर आपण तिथे असा दिवा लावला तर अखंड आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला प्राप्त होतो आणि लक्ष्मीच्या कृपेने गरिबीची सावली जी आहे तर ती सुद्धा आपल्या घरावर पडत नाही. जर आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. घरामध्ये सतत भांडणे, कलह, मतभेद होत असतात. मुलांची प्रगती होत नाही. एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तो चांगला चालत नाही. घरामध्ये सतत आजारपण असतं.
तर हा जर दिवा आपण तिथे या पौर्णिमेच्या दिवशी लावला तर घरातील पितृदोष हा देखील कमी होतो आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. यानंतर पुढचा जो दिवा आहे तर हा दिवा एका ताटामध्ये घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद घ्यायची आहे, हळदी कुंकू घ्यायचा आहे, अक्षता घ्यायच्या आहेत आणि हा दिवा घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षाजवळ जायचा आहे. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपण Dattjayanti साजरी करत असतो आणि या पौर्णिमेला दत्तपौर्णिमा म्हणतात. यानंतर तुम्हाला हा दिवा औदुंबर वृक्षापाशी घेऊन जायचा आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला ती हळद जी आहे तर ती आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. तुम्ही 108 वेळासुद्धा करू शकता. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे आणि ती हळद जी आहे पिंपळ वृक्षापाशी ठेवायची आहे आणि हा दुसरा दिवा तुम्हाला त्या हळदीवरती प्रज्वलित करून ठेवायचा आहे. या वृक्षाला हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे, पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर 11 प्रदक्षिणा सुद्धा आपल्याला या वृक्षाला घालायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे दोन दिवे जे आहेत तर ते तुम्हाला गुरुवारी सकाळी अवश्य लावायचे आहेत किंवा या दोनपैकी तुमच्या घराजवळ जे झाड असेल तिथे तुम्हाला हा दिवा लावणं शक्य होईल तिथे तुम्हाला लावायचा आहे. आता तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष नसेल, औदुंबर वृक्ष नसेल तर मग हा दिवा कसा लावायचा? तर पहा, हे जे दिवे आहेत तर ते दिवे तुम्हाला त्यातला एक दिवा हा घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. जो दिवा आपण पिंपळ वृक्षापाशी लावणार होतो तो दिवा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे आणि जो दिवा आपण औदुंबर वृक्षाखाली लावणार होतो तर तो दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्वामींच्या फोटोसमोर किंवा दत्तगुरूंच्या फोटोसमोर तुम्हाला लावायचा आहे. जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहात तेव्हा तुमच्या मनातील इच्छा ही तुम्ही अवश्य व्यक्त करा. हा दिवा लावल्याने मनातील प्रत्येक इच्छा ही देखील पूर्ण होते. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित सुद्धा आहे.
तर या दिवशी तुम्ही एक मातीचा दिवा म्हणजे मातीची पंती घेऊन त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. या दिव्याखाली तुम्हाला तांदळाच्या आसन घ्यायचा आहे आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये हा एक दिवा नक्की लावायचा आहे. ईशान्य जी दिशा आहे तर ती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. त्यामुळे या दिशेला दिवा लावल्याने आपल्या घरात सुखशांती नांदत असते. तर स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.